जूनच्या शेवटच्या आठवड्यात Shivsena कोणाची याचा निकाल लागणार. जस्टिस गवईंच्या निर्णयाने महाराष्ट्राचं राजकारण बदलेल. नाशिकमधील शिवसेना ठाकरे गटाच्या शिबिरातून वकील असीम सरोदेंनी केलं मोठं वक्तव्य. तो किस्सा सांगून भाषण चांगलंच गाजवलं. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
संविधान मानणारा असा माणूस, भीमपुत्र असलेला असा माणूस आता भारताचा सरन्यायाधीश होत आहे, जस्टिस गवई. आणि आपण अपेक्षा करू शकतो की साधारणतः जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैपर्यंत जर Shivsena कोणाची या संदर्भातला निर्णय जस्टिस गवई साहेबांनी दिला, महाराष्ट्रातलं सगळं राजकारण बदलून जाईल. एका माणसाचा मला फोन आला पोलीस स्टेशनमधून. त्यांनी सांगितलं की मला पोलिसांनी बोलावलेलं आहे. म्हटलं कशासाठी? तर त्यांनी सांगितलं की त्यांनी मला सांगितलं की आजच्या आज स्वतःची कटिंग करा आणि दाढी काढा, नाहीतर तुमच्यावर गुन्हा नोंदवू. आणि म्हटलं कमाल आहे, असं कसं काय? म्हटलं कशामुळे असं म्हटलं? तर त्यांनी सांगितलं कारण मी एकनाथ शिंदेसारखा दिसतो. मी त्या माने नावाच्या माणसाला म्हटलं की एकही केस कापायचा नाही, माझ्या ऑफिसला या. आणि आम्ही त्याच्याबद्दलची केस दाखल केली, तरी सुद्धा पोलिसांनी FIR दाखल केला. आता FIR क्वॉशिंगसाठी आम्ही प्रयत्न करतो. त्याची चूक काय आहे? तो एकनाथ शिंदे सारखा दिसतो, पण त्यांनी कधी एकनाथ शिंदे सांगून काही गैरवापर केला का? तो कुठे गेला का? कुठे प्रवेश केला का बेकायदेशीररित्या? बरं, हे एक झालं. दुसऱ्या एका माणसाचं कळलं, सांगलीचा, ज्याचा तुम्ही डान्सचा व्हिडिओ पाहिला असेल, तो म्हणाला की मला सुद्धा पोलीस स्टेशनला बोलावलं, सांगितलं दाढी कट करा आणि कटिंग करा, नाही तर तुमच्यावर गुन्हा नोंदवणार. त्याच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झाला. हे अत्यंत भयानक आहे, लक्षात घ्या. तुम्ही सगळेजण मोबाईल वापरता. एकदा साऊथ कोरियाचा किम जोन युन याचं पहा. किम जोन युन यांनी काय केलं आहे साऊथ कोरियाचा, त्यांनी जाहीरपणे सांगितलं, त्यांनी जाहीर केलं की माझ्यासारखी कटिंग कोणीच करायची नाही. त्यांनी 16 प्रकारच्या कटिंग सुद्धा जाहीर केल्या की ह्या 16 प्रकारच्या कटिंग सामान्य माणसं करू शकतात, माझ्यासारखी करायची नाही. आम्ही आमच्या पिटिशनमध्ये लिहिलं की जर अशा प्रकारे दाढी वाढवून केस तशा प्रकारचे करून तो जर माणूस एकनाथ शिंदे सारखा दिसणं हा गुन्हा असेल आणि त्याच्यानुसार त्याचं गुन्हेगारीकरण होत असेल तर हे महाराष्ट्रासाठी लांछनास्पद आहे, चुकीचं आहे. तुम्ही सांगा, सचिन तेंडुलकर सारखा दिसणारा माणूस आहे की नाही? संजय दत्त सारखा दिसणारा माणूस आहे की नाही? अनेक हिरो हिरोईन सारखे दिसणारे माणसंच नाही तर नरेंद्र मोदींसारखा दिसणारा माणूस आहे जो निवडणुकीच्या प्रचारात भाग घेतो. तो माणूस जोपर्यंत तुमचं नाव सांगून बेकायदेशीर कृत्य करत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार नाही, हे पोलिसांना माहिती आहे. पण पोलिसांनी मला सांगितलं की आमच्यावर दबाव आला आहे, गुन्हा नोंदवणं आवश्यक आहे, तुम्ही त्यांना सोडून घ्या. केस अजूनही सुरू आहे. एवढ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीरता महाराष्ट्रामध्ये आणण्यात आली होती आणि ती आता जास्त मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. ती बेकायदेशीरता जी आहे ती आता तिहेरी स्वरूपाची झालेली आहे.
शेवटचा मुद्दा मी मांडतो आणि मग थांबतो. तो शेवटचा मुद्दा आहे राज्यपालांबद्दल. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी होते, त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीर कामं केली. राज्यपाल आपलं काम करू शकतात, आपलं काम करणं ही अभिव्यक्ती आहे त्यांची, त्यांच्या जबाबदारीचा भाग जो असेल तो ते करू शकतात. परंतु राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सातत्याने बेकायदेशीर कामं केले. त्यांच्याबद्दल मी मागच्या एका सभेमध्ये उद्धव साहेबांनी ते जनता न्यायालय ठेवलं होतं, तेव्हा मी फालतू गव्हर्नर असं काहीतरी वाक्य वापरलं, फालतू राज्यपाल. त्याच्यावरून सुद्धा माझ्यावर केस दाखल झाली की तुम्ही राज्यपालांचा अपमान केला. इथे बसलेल्या ज्येष्ठ लोकांनी सांगावं, फालतू हा शब्द असंसदीय आहे का? मग मी वाचत गेलो माझ्यावर आरोप झाल्यामुळे, तर मला फली नरीमन यांचं एक पुस्तक मिळालं, ज्याच्यामध्ये फली नरीमन यांनी एक आर्टिकलच लिहिलं आहे. त्या आर्टिकलचं टायटल आहे रामपाल की काहीतरी नावाचा राज्यपाल होता, रामलाल निर्लज्ज राज्यपाल या नावाचं आर्टिकल आहे. तामिळनाडूचा राज्यपाल होता, सॉरी आंध्र प्रदेशचा. पण आता या परिस्थितीमध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे की कोणते शब्द आपण वापरले तर अचानक ते बेकायदेशीर होतात. आणि ज्या पद्धतीची संसदेमध्ये भाषणांची भाषा आहे, विधानसभेमध्ये ज्या पद्धतीची भाषणांची भाषा आहे, बाहेर ज्या पद्धतीने शब्द वापरत असतात ते सगळे शब्द चांगले असतात का? स्त्रिया बसलेल्या असतात आणि स्त्रियांच्या समोर याच्या याच्यात हे घालून देईन ते घालून देईन असं बोलतात. अहो, नुसतं अभिजात मराठीचा दर्जा देऊन चालत नाही. तुम्हाला मराठी कळली आहे का? तुम्हाला मराठी भाषेचा वापर माहिती आहे का? तुमच्याजवळ मराठी भाषेचे शब्द तरी आहेत का? आपल्याला सगळ्यांना दुःख झालं पाहिजे की सध्या शब्दांचे भिकारी असलेले लोक राजकीय नेते झालेले आहेत. राज्यपालांना वेसण घालणारा निर्णय नुकताच सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की राज्यपालांनी राजकीय हेतू प्रेरित वागायचं नाही. राज्यपाल हे तिथल्या राज्यव्यवस्थेचे मित्र असतात, मार्गदर्शक असतात, त्यांनी राजकीय भूमिका घ्यायची नाही. हा निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की कोणताही निर्णय घेत असताना राज्यपालांवर जरी स्पष्टपणे वेळेचं बंधन घातलं नसेल तरी त्यांनी साधारणतः 3 महिन्यात निर्णय घेतला पाहिजे आणि ती कालमर्यादा त्यांनी स्वतःसाठी नाही तर संविधानासाठी आखून घेतली पाहिजे. संविधानाचा आदर करणं हे जर राज्यपालांचं काम असेल तर त्यांनी संविधानिकच वागलं पाहिजे. याच्याबद्दल सुद्धा बातम्या आलेल्या आहेत. मग आता राज्यपालांना डिस्क्रिशनरी अधिकार असतात का, विशेष अधिकार असतात का? राज्यपालांना साधारणतः 7 प्रकारचे विशेष अधिकार असतात. याच्यामध्ये आर्टिकल 371 ते 371J एवढेच जे अधिकार आहेत ते त्यांचे डिस्क्रिशनरी अधिकार आहे, बाकी अधिकार त्यांचे विशेष अधिकार नाहीत. मग भगतसिंग कोश्यारी यांनी काय चुकीचं केलं होतं? या निर्णयाचा फायदा मी संजय राऊत साहेब आपल्याला सांगतो, अत्यंत महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. आपण आपल्या सगळ्या पेंडिंग केसेसमध्ये सर्वोच्च न्यायालयात त्याचा वापर करायला पाहिजे. विधानसभेमध्ये विशेषाधिकार जे वापरायचे राज्यपालांना, त्याच्यामध्ये 7च विशेषाधिकार आहेत ज्यांचा वापर राज्यपाल करू शकतात. इतर वेळी त्यांना विशेषाधिकार नाही. त्यांना मुख्यमंत्र्यांच्या किंवा काउन्सिल ऑफ मिनिस्टरच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच काम करावं लागतं. मग भगतसिंग कोश्यारींनी सगळ्यात बेकायदेशीर आणि असंवैधानिक गोष्ट तेव्हा केली, जेव्हा उद्धव ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री होते, त्यांनी उद्धव साहेबांनी सांगितलं सुद्धा नाही, अशी शिफारस सुद्धा केली नाही की विधानसभेचं अधिवेशन बहुमतासाठी घ्या. त्या बहुमत चाचणीचं अधिवेशन राज्यपालांनी स्वतः बोलावलं, तो त्यांना अधिकारच नाही. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, बेकायदेशीर पद्धतीने सरकार कसं पाडलं. त्यांना अधिकारच नसताना भगतसिंग कोश्यारींनी अधिवेशन बोलावलं, बहुमताची चाचणी घेतली. ती बहुमताची चाचणीच पूर्ण बेकायदेशीर होती. त्यानंतर रिझनेबल टाईमचा वापर केला पाहिजे असं सांगण्यात आलं, पण राहुल नार्वेकर साहेबांनी रिझनेबल टाईमचा कोणताही अर्थ आपल्या मनाला वाटेल तसा काढला आणि मॅटर पेंडिंग ठेवलं. जेव्हा सुप्रीम कोर्टाने परत सांगितलं की नाही, आता 10 जानेवारीपर्यंत तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल, तेव्हा त्यांनी कारवाई सुरू केली. त्यामुळे ज्यांना ज्यांना विशेषाधिकार आहेत त्या सगळ्या राजकीय पदांवरच्या सत्तेतल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे की तुम्ही बेकायदेशीर आणि असंवैधानिक वागत असाल तर आम्हाला हे म्हणण्याचा अधिकार आहे की तुम्ही असंवैधानिक आहे, आम्हाला हे म्हणण्याचा अधिकार आहे की तुम्ही संविधान विरोधी आहे, आम्हाला हे म्हणण्याचा अधिकार आहे की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करताय. की हा जो निर्णय झालेला आहे या निर्णयाची जर अंमलबजावणी व्हायला लागली तर मी हे भाकीत करत नाही, मी काही ज्योतिषी वगैरे नाही, पण संविधानाची जाणीव असलेला, संविधान माहिती असलेला आणि संविधानाचा वापर आपण भल्यासाठी करायचा आहे, लोककल्याणासाठी करायचा आहे, भारतातल्या लोकांसाठी करायचा याची जाणीव असलेला माणूसच या नवीन निर्णयाचा वापर करून शिवसेनेसंदर्भातल्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूनेच निर्णय देईल अशा प्रकारची आता परिस्थिती तयार झालेली आहे. आणि संविधान मानणारा असा माणूस, भीमपुत्र असलेला असा माणूस आता भारताचा सरन्यायाधीश होत आहे, जस्टिस गवई. आणि आपण अपेक्षा करू शकतो की साधारणतः जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैपर्यंत जर Shivsena कोणाची या संदर्भातला निर्णय जस्टिस गवई साहेबांनी दिला, महाराष्ट्रातलं सगळं राजकारण बदलून जाईल.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.